नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. पायी चालते पंढरीची वाट, सेवा करू मनामनात. वाकी शिवणे येथे वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा शिबिर संपन्न. आषाढी वारी ही महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेचा मानबिंदू आहे. या वारीत येणाऱ्या वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा पुरवण्याचे काम श्री सत्यसाई सेवा संघटना सांगोला मागील काही वर्षापासून करत आले आहे. यावर्षीच्या वारकऱ्यांसाठी ठिकठिकाणाहून दिंडीने पंढरपूरसाठी प्रदान केलेल्या वारकऱ्यांच्यासाठी एक अनोखे उपक्रम राबवण्यात आले. प्रत्येकाला समाजप्रती संवेदना, सामाजिक जाणीव ही असतेच, परंतु आपल्या सामाजिक कार्याचा उपयोग हा सर्वसामान्यापर्यंत पोहोचावा यासाठी CBS News मराठीचे प्रतिनिधी राहुल ओवाळ व डॉक्टर टकले, डॉक्टर सोमनाथ कुंभार आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वाकी शिवणे यांच्या सहकार्याने आरोग्य सेवा शिबिर दिनांक तीन जुलै रोजी वाकी शिवणे येथे मोठ्या उत्साहात पार पडले. यामध्ये महाराष्ट्राच्या विविध भागातून येणाऱ्या सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी व औषध उपचार करून आरोग्य सेवा देण्यात आली आहे. श्री सत्यसाई सेवा संघटना सांगोला यांचे हे सेवेचे दुसरे वर्ष आहे. यंदाही या उपक्रमाला चांगलाच प्रतिसाद मिळालेला दिसून येतोय. लाखो भाविकांचा पांडुरंगाच्या भेटीचा सोहळा म्हणजे आषाढी वारी होय. या वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वारकऱ्यांची सेवा हीच ईश्वर सेवा या उदात्त भावनेने प्रेरित होऊन पंढरपूरच्या वारी मार्गावर या संघटनेच्या सेवाभावी कार्यासाठी सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.